लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता 29 सप्टेंबरला सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील यास मान्यता दिलेली आहे. लाडक्या बहिणी बऱ्याच दिवसापासून या तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत होत्या. तसेच अनेक महिलांना अजूनही 3000 रुपये मिळालेले नाहीत, त्या देखील या हप्त्याची वाट पाहत होत्या. अखेर प्रतीक्षा संपली आणि तारीख आता जाहीर झालेली आहे. तर त्यांना देखील 3000 रुपये तसंच या महिन्याचे 1500 असे पैसे मिळणार आहेत. तर 29 सप्टेंबरपासून हे पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या मोबाईलवरती या संबंधित मेसेज आलेला आहे का ते चेक करावयाचं आहे, तेव्हाच तुम्हाला समजेल की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत का. मिळालेल्या माहितीनुसार कदाचित 30 ते 40 लाख महिलांना हा तिसरा हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे. तर याचं कारण नक्की काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अशा महिलांनी नक्की काय करावयाचं आहे ते देखील मी पुढे सांगणारच आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व अडचणी समजतील. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी जमा होणार आहे बँक खात्यामध्ये हे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलंच आहे. तर सविस्तर वृत्त पाहू. रक्षाबंधनाच्या आधीच लाडकी बहीण योजनेचे जुलै ऑगस्ट महिन्याचे मानधन महिलांच्या बँक खात्यात जमा झाले होते. त्यानंतर सप्टेंबर महिन्याचे मानधन कधी जमा होणार असा प्रश्न अर्जदार महिलांना सतावत होता. आता लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी बँक खात्यात जमा होणार याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर तुम्हाला माहीतच असेल, लाडकी बहिणीसंदर्भातला पहिला कार्यक्रम पुण्यात झाला, दुसरा कार्यक्रम नागपूरमध्ये झाला आणि आता तिसरा कार्यक्रम रायगडमध्ये होणार आहे. 29 सप्टेंबर रोजी तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. त्याच दिवशी म्हणजेच 29 सप्टेंबर रोजी महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा होणार आहे अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. सप्टेंबरपर्यंत आलेले अर्ज याचे लाभ वितरित करण्यात येतील. या योजनेमुळे 2 कोटी महिलांना लाभ दिले जाणार आहेत अशी माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. 29 सप्टेंबर रोजी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत. म्हणजे ज्या महिलांना 3000 रुपये मिळाले त्या महिलांना आता 1500 रुपये मिळणार आहेत असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला माहीतच असेल, अर्ज करण्याची शेवटची तारीख 30 सप्टेंबर आहे, म्हणजेच तो जवळ येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याचा शेवटचा दिवस आता जवळ येत आहे. त्यामुळे ज्या महिलांनी योजनेसाठी अर्ज केलेले नाहीत त्यांनी अर्ज करावा असं आवाहन देखील सरकारकडून करण्यात येत आहे. 30 सप्टेंबरपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. महिलांचा अर्ज स्वीकारला झाल्यानंतर 3 महिन्यांचे एकत्रित असे त्यांच्याकडे 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह असेल तर या ठिकाणी काळजी करण्याचं कारण नाही, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. परंतु ज्यांचा फॉर्म स्टेटस डिसअप्रूव्ह असं दाखवत असेल अशा महिलांनी पुन्हा फॉर्म भरण्याची गरज आहे. तर ज्या महिलांना अद्यापही एकही रुपया आलेला नाही अशा महिलांना पात्र असाल तर 4500 रुपये या महिन्यामध्ये म्हणजे 29 सप्टेंबरपासून जे चालू होणार आहे तिसऱ्या टप्प्यात मिळून जातील. परंतु जर प्रत्येकाने आपलं जे स्टेटस आहे फॉर्म ते चेक करणं गरजेचं आहे, कारण 30 सप्टेंबरपर्यंत शेवटची मुदत आहे. तुमचा फॉर्म जर रिजेक्ट असेल तर तुम्ही परत एकदा फॉर्म भरायचा प्रयत्न करू शकता. तर दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाहणार आहोत आपण SMS संबंधित. तर SMS म्हणजेच मेसेज संबंधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच महिलांना असा SMS येत आहे की त्यांचा आता तिसरा हप्ता बँकेमध्ये जमा केला जाणार आहे. त्यातच या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत असा महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती सरकारकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळावा, त्यांच्या सन्मान निधीचा वापर फक्त महिलांनी स्वतःकरता करावा, त्यामुळेच या योजनेसाठी वैयक्तिक स्वतंत्र खात्याचा नियम या ठिकाणी करण्यात आलेला होता आणि त्यामुळे या योजनेसाठी जॉईंट अकाउंट धारक ज्या महिला आहेत त्या या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. म्हणजे ज्या महिलांचं अकाउंट त्यांच्या पतीच्या नावासोबत असेल, म्हणजे जॉईंट अकाउंट एकत्रित असेल दोघांचं, तर त्यांना या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत. त्या महिलेचं स्वतःचं स्वतंत्र अकाउंट असणं या ठिकाणी गरजेचं आहे, तेव्हाच त्या महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर ज्या महिलांकडे स्वतःचं स्वतंत्र खातं नाही त्यांनी स्वतःचं स्वतंत्र खातं उघडणं गरजेचं आहे, तेव्हाच त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या चांगली पसंतीस उतरली आहे. महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद देखील तिला दिला जात आहे. यापूर्वी योजनेचे 2 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आता तिसरा हप्ता येत्या 29 सप्टेंबर रोजी जमा केला जाणार आहे. याबाबतची माहिती आपण आत्ताच पाहिलेली आहे. राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या योजनेची जी घोषणा केली होती त्यानुसार 15 ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज भरण्याची परवानगी देखील दिली होती. या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत होता. त्यावर मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटले की लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता येत्या 29 सप्टेंबर रोजी आपण जमा करूया. महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांचं जॉईंट अकाउंट आहे आणि त्यांनी त्याच ठिकाणी आधार सीडिंग जर केलेलं असेल, eKYC केलेली असेल तर ते अजिबात चालणार नाही, कारण या योजनेसाठी स्वतंत्र वैयक्तिक असं त्या महिलेचं खातं असणं हा महत्त्वाचा या ठिकाणी नियम आहे. त्यामुळे स्वतंत्र खातं असणं आणि त्या स्वतंत्र खात्यावरतीच eKYC किंवा आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. त्यामुळे जॉईंट अकाउंटधारक महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. अशा महिलांना एकही रुपया मिळणार नाही, थोडक्यात असं सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचं स्वतंत्र बँक खातं नसेल तर तुम्ही नजीकच्या कोणत्याही बँकेत जावा आणि त्या ठिकाणी स्वतंत्र स्वतःचं असं खातं उघडा आणि आधार सीडिंग eKYC करून घ्या, तेव्हाच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. लक्षात घ्या, ज्या महिलांचं अजूनही eKYC नाही, आधार सीडिंग नाही किंवा तुमचं बँक अकाउंटला जर तुमचा नंबर किंवा आधार लिंक नाही, अशा महिलांना 29 सप्टेंबरला देखील एकही रुपया मिळणार नाही. त्याच्यामुळे ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. तुम्ही बँकमध्ये जाऊन जोपर्यंत DBT करत नाही तोपर्यंत तुम्हाला पैसे येणार नाहीत. त्याच्यामुळे DBTद्वारे तुम्हाला पैसे येत असल्याने DBT enable करणं गरजेचं आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.